विद्यमान सरकारला असं वाटतंय की मराठ्यांनी भाजपाला किंवा युतीला मतदान केलं नाही म्हणून तेच मराठ्यांना खेळवत आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
माझा एक असा प्रश्न आहे विद्यमान सरकारला की काय म्हणते त्या मतदान केलं नाही मराठीने, मग सत्ता कशावर आणली? वोटिंग मशीन बदलल्या का तुम्ही? कशावर आलं तुमचं सरकार? मराठीने मतदान केलं नाही, मग मतदानाची टक्केवारी काढा. किती आहे कळतंय तुम्हाला प्रत्येक आमदाराच्या ठिकाणी की मतदान किती पडलंय काय नाही. मग मराठीने मतदान कुणी केलंय नाही केलं ते कळल. आणि तुमच्यात जर दम असेल म्हणावं तर इथून पुढं मराठ्याचं मतदानात घ्यायचं ना. तुम्ही आमचे मुंबईत हाल केलेत बाडखाऊन पाण्यासाठी, आम्ही तुम्हाला खायला प्यायला मागायला तर पाणी तर द्यायला पाहिजे.
मतदानच घेऊन दाखवायचं.
दुकानं चालू ठेवल्या असेल तुमच्या दारात यायची गरज नाही आम्हाला. तुम्ही आम्हाला आण आणून प्रमाणपत्र देत आहो घरी पुन्हा कुणबीचे, त्याच्यामुळे आम्हाला त्यांच्याकडे मागाय जायची गरज नाही. वाघांनो म्हणावं फक्त इथून पुढे मराठ्याचं बीजेपीला म्हणावं की मतदानच घेऊन दाखवा.
हा, पट्ट्यानं म्हणावं.
जे असतील ना मराठ्याचे मतदान करणार ती त्यांचे पायचाटे असतील.
पैसे घेऊन मतदान केलेलं नाही आम्ही.
आम्ही नाव मतदान करणार मराठ्याचे, करणार का रे? बीजेपीला मतदान करणार का कोण?
बीजेपीला मतदान नाही.
करणार का कोण? बापी उभारला तर करायचं ना बा.
पदर पैशाने आलेल्या आहोत मुंबईत, कुणी पैसे दिलेले नाहीत आम्हाला.